जवळ दिली त्यांना कप तिना कपडे घालून आखे तिच्या साड्या ड्राय क्लीन करून आणल्या. या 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 ना.
अरे मग तिला सगळी इस्तारीला
दादा ऐका ना.
हा?
हे बघा, तुम्हाला
इस्तारीला तुलाच येत का बाक?
दादा
तुम्हाला जमत नसेल ना, आम्ही आम्ही ना गावात जातो राहायला.
हे तुझ्यामुळे होतंय सगळं, ऐकलं ना?
कोण?
जरा काम
दादा
आम्ही.
करत जा.
ऐका ना विषय काय.
चला बाई, भाजी तर केली मी. मरणाचं वैताग आलाय आता मला तर. भूमी,
काय ग?
काय करतीये?
काय नाही, ते आवरत होते बाकी सगळं.
हा का? अगं मी काय म्हणते, मी ना भाजी केली आहे बरं का, पण ना मला आता लय वैताग आलाय, माझे लय हात वगैरे दुखायला लागले.
राहू दे, मी करते चपात्या, तू जा बस.
तू करशील का?
हो मी करते.
नक्की?
हो हो.
बरं बरं चालते, कर मग तू चपात्या.
हो मी करते.
हम्म.
पूर्वा,
काय हो?
अगं तुझं डोकं बरं आहे का? रात्री दुखत होतं ना?
हा बरं आहे आता.
एक काम करतो, मी गावातून गोळ्या घेऊन येतो, म्हणजे रात्री जर दुखलं डोकं तर टेन्शन नाही.
हा
हा, आणि अं, ते आणायचं आहे का?
हा चालेल चालेल. काय हो?
तू म्हटली होती रात्री.
काय?
अगं ते मेकअपचं सामान नाही का ते.
हा हा आणा ना. ऐका, अं, दोन फाउंडेशनच्या बॉटल आणा, एक मला आणा आणि एक भूमीला आणा.
दोन कशाला?
मग तिला पण लागल ना.
का हो, आम्हाला नको का?
हा, बरं बरं, आ- आणतो मी.
हा
एकच आणतो, मोठं आणतो थोडं.
बरं बरं चाल.
दोघे वापरा.
हा चालतंय चालतंय.
अजून काय आणायचं आहे तुला?
अं, नाही नाही तेवढंच आणा, बाकीचं सगळं आहे माझ्याकडं.
बरं हे बघ, स्वयंपाक झालाय ना आता?
हा मी तर भाजी केली आहे, पण माझे ना लय हात दुखायला लागले, मग भूमी म्हंटली मी चपात्या करते म्हणून.
बरं आता लय काम नको करू, आराम कर. हा जम येतो मी.
हा हा चालते. हा हो हो चालेल.
हा, काळजी घे आणि जाऊ नको कुठं बाहेर.
नाही नाही जात मी.
येऊ का?
हो हो चला बाय.
हा.
चालते भूमी, मग तू करशील ना चपात्या?
हो मी करते, हो तू जा.
हा हा झालं बाई.
केल्या बघ मी सगळ्या चपात्या केल्या, तुला काही टेन्शन नाही आता.
खरंच भूमी बाई, मला तर लय टेन्शन होतं, म्हटलं आता चपात्या कोण करणार एवढ्या.
अगं मी आहे ना, आपण दोघी बहिणी बहिणीच आहोत ना.
ते तर आहे, पण बहिणी आपल्या घरी आहे, आपण इकडं तर आपण जावा जावाच आहे ना.
अगं जावई म्हणून काय झालं, आपण सिस्टर तर आहोत ना आधीपासूनच.
हम्म पण तुला माहिती ना आत्या कशा करतात बाई.
सासूंचं काय मनावर घ्यायचं,
हम्म ते तर आहे, तू आहे ना इथं म्हणून मला काय वाटत नाही खरं बोललं तर.
आपण दोघे सगळे काम हे सांभाळून घेऊयात.
ते तर आहेच बाई. हम्म, तू असल्यावर मला काही टेन्शन नाही खरं बोललं तर.
हा
हम्म तेच. बरं चल ना, मी काय म्हणते, चल आपण बाहेर जाऊया.
कुठे जायचंय?
अगं बाहेर बसू उन्हाला.
बरं चल.
हा चल. घरात मरणाची थंडी वाजायला लागली बाई, इथं उन्हालाच बसू जरा.
हा ना,
बाई हे गुलाब बघ ना किती छान आलंय.
घे बरं एक तोडून.
ते पहिलंच तुटलं, काय तोडू त्याला अजून?
दोन्ही तुटलेत का?
हा
ते पण तुटलं दुसरं.
हम्म होय ग, इथं लग्न झाल्यापासून आपण किती दिवसांनी असं गप्पा मारायला बसलोय ना.
हा ना.
मी काय म्हणते, तुला का गं अशी आवड नाही?
हा.
इकडं आल्यावर तू नुसती कामातच दंग आहे.
अगं काम करावं लागतं.
ते तर हाय, काम करावं लागतं माहिती मला, पण थोडं फॅशन वगैरे पण करायची बाई.
तर गावातल्या मुली माहिती आहे ना कशा असतात.
अहो आत्या, साईडला हो की.
हम्म. का बरं?
अहो इथं उन्हाला बसलोय आम्ही, तुम्ही काय सावली टाकली अंगावर?
अगं मला बी थंडीच वाजू राहिली बाई, म्हणून उभी राहिली मी.
मग इकडे या ना तुम्ही, ऊन लागेल तुम्हाला पण.
तुमचे काम बी आवरले का?
हा आवरली ना.
हं?
हा.
चांगलंच म्हाताऱ्या बाईवानी तुमचं कातड गोळा झाले. कामधंदा सोडून दिला आणि बाहेर ऊन पाळ्या घेत सुटले.
झाले ना भाजी आणि भाकरी केलेत की.
तू वळण बिघडायला आली का काही वळण लावायला आली?
कुणाला?
तिला?
नाही, वळणच लावायला आले मी पण.
मग
पण काय केलं?
तो काय काय काम केले ग बाई?
झाले ना भाजी चपाती झाली भाकरी.
तो केली ना?
हो त्यांनी भाजी केली की.
तू काय केलं?
भाजी.
दूध पोळ्या लाटायला काय हात दुखात्या का तुझे वाले?
मी लाटल्या की पण.
हा तिने लाटलं ना.
तू गप्प बस, मी तिच्याशी बोलू राहिले. चबार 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 तिची बाजूच घेऊन बोलती सारखी. कर मग सारे काम, तू बसून ठेव तिला.
अहो अहो आत्या तसं नाही, पण ना माझे खूप हातबीत दुखतायत आणि रात्रीपासून लय डोकं दुखतंय माझं.
का ना दिवसभर तुला काहीच काम नाही राहत, संध्याकाळी झोपती, संध्याकाळी झोपून आणि सकाळी उठली का म्हणती माय हात दुखात्या दुखात्या का ना तोय हात?
अहो मग दिवसभर काम करून दुखतात हात.
हं तोय वाले काय काम करती ग बाई तू?
हा झाडू मारायचा असतोय, भाजी करायची असती.
ती तेला काम राहत होती.
पण आई आम्ही दोघी करतो ना काम.
बोलली का मधी मधी? तो असं किरडावानी तो आणखी येशील ना, तिला एक शब्द बोलायला गेला का तू लगेच मधीच उडी मारी ती. सारं काम सकाळी पहाटे उठल्यापासून तर संध्याकाळी अकरा वाजता झोपेपर्यंत तू एकटीच करताना मी तुला पाहते, तरी तिची बाजू घेऊन मधी मधी बोलती.
अहो त्यांचं आता आता लग्न झालं.
मग लग्न झालं मग काय करायचं?
पण करेल हळूहळू करेल ना सगळ्या गोष्टी मग ती.
आता तिला कसं इथलं सगळं माहिती आहे, सवय झाली, तसं मला सवय नाहीये. हळूहळू लावून ना मी पण सवय.
तिच्यावाला हातचं काम सोडायचं आणि ऊन पाळ्या घेत बसायचं का?
बरं इथून पुढं करत जाईल तीच काम मग.
आणि तुला काय झडपण झाली काय?
नाही मग मी पण करत जाईल.
आणि तो कुठे गेला तो मेमट मार्या?
कोण?
तो नवरा कोण?
ते का ते गेले फाउंडेशन आणायला.
फाउंडेशन?
हम्म.
फाउंडेशन का आला? ती मोटर तर आहे फाउंडेशन व एरीतली.
ते फाउंडेशन नाही हो, मेकअपचं फाउंडेशन.
मग कोणला?
आमच्या दोघींना.
दोघींला?
हा.
तू का आला तोंड काळ करून घेती तिच्या आणि अजून तिचं काय तिला सूट होत ती काय लावीन?
अहो ते काळ करण्यासाठी नाही, गोर होण्यासाठी आहे.
काय ते फाउंडेशन?
हा.
तू का काय बिगा दोन बिगे इकायला लावी ते का काय काय नु तेव्हा झाकण जुल्याला?
अहो त्याने अजून छान दिसतात पोरी, म्हणून भाऊजींनी आणायला लावले.
हा
मग का ग बाई, सुटल्या बाशिंगापासून तू तर मला एकदा बी पाच मिनिटं आरशासमोर उभी राहताना दिसली नाही. तू काय हिच्या नादी लागू राहिली, हिचं काय खरंय?
मग तिला तुम्ही अहो आत्या पण तुम्ही तिला कधी आवरूनच दिलं नाही.
हा?
तुम्ही इतकं चांगलं चांगलं नटता पण तिला अशी गावठीवाणीच ठेवता तुम्ही पण.
कोण मी?
हा
तिला काम करायचं राहतं घरामध्ये, नटून काय करायचंय तिला?
हा, मग काही नटल्यावर काम होत नसतंय का? होतच ना.
मग आपल्यावरूनच पाय ना बाई, आता तू गंध नटली तो काय काम केलं? काय दिवा लावला, फक्त भाजी टाकली, त्याच्यात तर जेवायला बसलं, मीठ आहे तर त्याच्यात तेल नाही, तेल आहे तर त्याच्यामध्ये पीठ नाही.
केल
आणि आमच्यासारखं जर म्हणलं बाई मीठ थोडं कमीच आहे ग, तो जाकन झुल्या तर तुही बाजू घेऊन म्हणतो बरं बरे बरं बरे बरं बरे. त्याचा असे दोन चार बाचाडात लावी ते त्याला घरी येऊ दे फक्त. हा त्याला आहे ना घरीच येऊ दे.
मग आता काय करावं मी?
घरात वय काय करावा मी, कामधंदा पाय काय वय घरात.
तुम्हाला तर अजिबातच आवडत नाही मी कुठं बसलेली. जरा बसलेली दिसली की लगेच कामाला लावतं.
ती मोरी घासायची पाय, त्या मोरीत मी सकाळी साराखले होते, वय घरात मोरी घास.
बस
अहो आत्या मी आता साडी बिडी घातली, आता नाही करणार मी काम.
हा
मी करते, राहू द्या, मी करून घेईल ते पण.
अगं तू का काय नगरपालिकेत कामाला होती का काय? लग्नाच्या अगोदर मोरी तिला घासायला लावून राहिले, तू म्हणते तिचा मेकअप खराब होईल मीच घशीते म्हणून.
अहो आत्या आता तिला माझी काळजी आहे म्हणून ती बोलती. तुम्ही म्हणजे काम केलं तरी तुम्हाला आवडत नाही आणि नाही केलं तरी तुम्ही बोलून दाखवता.
अगं तू काय काळजी करती, फोडली तर डबल वशीन तू दोन ठिकाणी. माक पान पान फुलवा मोरी घासायला सुद्धा बहिणीला सांगते का मीच जाते म्हणून.
बाळा हे साड्या आणल्या तुझ्या ड्राय क्लिनिंगला टाकल्या होत्या ना.
बाळा हे कुकुल बाळ आहे का?
नाही आम्ही अं, आधीपासून अं, असंच बोलतो प्रेमाने, बाळा पिल्लू.
बाळा पिल्लू पिल्लू काच कुत्र्याचं का मांजरीचं हे कुकुल बाळ अजून पियत का काय?
हा
मम्मी तुला काही
पियती का काय तुझ्या इला तिकडे गेले माहेरी?
मम्मी तुला काही कळत नाही आजकाल आहे ना प्रेमाने असंच बोलतेत, बाळा पिल्लू.
काय पिल्लू काच कुत्र्याचं का कोंबडीच?
हा जाऊ दे, आईचं नको मनावर घेऊ. हे बघ तुझ्या आहे ना दहा साड्या आहेत.
काय म्हणतो आईचं मानावं नको घेऊ.
हा
अहो आत्या
हा तू का काय, तू तो मनाचा कारभारी झाला का काय? ही करून नको आणू म्हणले तरी तो घरामध्ये घातली म्हणतो आईचं मानावं नको घेऊ.
म्हणजे आमचं प्रेम होत, प्रेम होत आमचं.
हा असं कसं तो प्रेम होतो चाललं याच्यात काय?
अरे
तिच्या साड्या आहेत हे बघ दहा साड्या आहे ना धुवायला टाकल्या होत्या, इस्त्री इस्त्री करून आणली.
काल आणल्या होत्या त्या धुवायला? तो हाताला रगत पिती झाली का काय? तो घसरायच्या ना तोय तोय साड्या.
नाही इथं दुखतंय, तिचा हाड दुखतंय लय.
का ना
बरं आहे का ग आता?
का ना
हा थोड
काय माहिती.
तेच कपडे धुवून.
हा
कपडे धुवून मग या तिच्यावाल्या साड्या तो ड्राय क्लिनिंग करून आणल्या आणि या बाकीच्यांच्या
तुमच्या कशाला, तुम्ही धुवा ना हातानी.
आणि तिच्यावाल्या हातांना काय होतं?
ते दुखतंय तुझा हात, हात दुखतो.
अहो आत्या राहू द्या, तिथे चांगल्या चांगल्या साड्या आहेत.
आणि अं, त्याच्यात हे पण आणलंय बरं का ते फाउंडेशन.
काय आणलं का?
हा
ऐ
मला आणलं भाऊजी?
हा, तुम्ही वापरा ना, दोघी वापरा.
बर.
हा हा.
काय म्हणते तिच्या चांगल्या चांगल्या साड्या आहे आणि हे का काही सु- सुरतचे बोळे आहे का काय? या चांगल्या नाही का?
आणि हे नखपालिश आहे त्याच्यात सगळे मेकअपचं सामान. तू त्या ताईला सांगितलं होतं ना ब्युटी पार्लर वाल्या, त्यांनी पिशवीत सगळं दिलं याच्यात.
हे पाय हे काय? हा
ते
अरे हे नक तुला काही लागत का नाही? एखाद टायमाला बोच काढीन तुला घरामधी.
नाही भारी दिसते, फॅशन आहे ती, फॅशन
हा
काची
फॅशन.
नका.
नकांची बाई पुरता येडा झाला रे तू, येडा झाला तिच्या पायी.
हा आता ही ना नेल पेंट काढून टाक. हा दुसरी आणली तुला रेड कलरची.
हा दुसरीला. हा ती लावते मग.
हा
जा घरात जा आणि लावून दे तिच्या हाताला. बाई
बर चल, पिझ्झा पण आणला पिझ्झा.
हा का, चला चला.
पिझ्झा म्हणजे काय ग? काय म्हणला तो पिझ्झा?
अहो ते चपात्यासारखं नसतं का ते पिझ्झा असतो. ते गावात नाही भेटत, शहरात भेटतं.
आणि आणि ते काय करायचं त्यांना?
खायचं, त्यात चीज वगैरे असतं, खूप काही गोष्टी असतात.
का बरं घरात कालवण भाकरी तुडवायला हिचे काय दात गळायचे का?
अहो ती आता शहरात मोठी झाली, शिकली तिथे.
तिचे दात ओरिजिनल आहे का बाचाळ्या बसवेले?
ओरिजिनल आहेत.
मग त्या भाकरी तिच्याच्याने चावती नाही.
तिला सवय नाही ना आई, त्यामुळे.
अगं काय येड्यापाना करती तू, जरी सख्खी बहीण आहे ना ती, पण मला बिलकुल पसंत नाही. तुला खरं सांगते, जरी तुम्ही एका आईचे म, पोरी आहे, पण एक गोष्ट तू ध्यानात घे, तू आज तिच्या पुढं पुढे एवढं केलं तर तू मोठी आहे, ती लहान आहे. हं?
अहो लहान आहे म्हणून ना सांभाळून घेते ना त्यांना.
काला सांभाळून घेती तू? तू जावे बहिणी बहिणींचं नातं सोडून दे. तिकडे गेल्या का मग बहिणी, इकडं जावा भावा आहे तुम्ही.
पण तिला काम करायची सवय नाही आई, तिने घरी पण काम नाही केलं कधी.
सवय तो अगं सवय तो लावायची, मग तिनं का नुसते असे पोरच फिरवले का काय? महापोर फसावलं.
पण मी आहे ना काम करायला, करत जाईल मी.
हं?
आता ती नवीन आहे.
काला करती तू काम? काय येड्यापणा करती तू? जरी सख्खी बहीण आणि तू तुम्ही जावा जावा झाल्या, येड्यापणा करू नको. हा जावा भावासारखं काम वाटून द्यायचं.
अहो आई आता
काय चालू आहे दोघे?
अरे विशाल, माई बात ऐक तू.
आले तुम्ही.
ये बाय ती पोर घरामध्ये भांडे.
इकडे ऊन लागू राहील मला.
हा ये इकडं, मी काय सांगते ऐक. या बाय ती पोर भांडे घशीत नाही, ती पोर धुणं धुत नाही. तुला सांगते त्यानं आता काय पिझ्झा का टिझ्झा आणला, तिचे कपडे ते साड्या आणि त्या काय ड्राय क्लिनिंग का काय करत्या ते करून आणलं. मग ती पोर जर काही कामच करीत नाही, बाहेरून खाय खायला आणून ही म्हणते बाय काय चपात्यासारखा तो पिझ्झा राहतो, तो आणून खाऊ राहिले दोघ जण. मग हे हा या येडीला म्हणले कामधंदा का घरातच आहे.
कधी आता? कुठे तो कुठे तो कुठे मला ते सुहास इकडे आहे बरं.
अहो राहू द्या ना पण.
याला पावडरीला पैसे दिले होते का हे उद्योग करायला पैसे दिले होते?
पाय बाबा आता तूच तिनं पार येडा करून ठेवला, पार बायकोचा बैल झाला. आणि हे एक येड तुही बायको, ही तिच्या पुढं पुढंच करते, हिला कळा नाही मा मोठा वायदा आहे म्हणून.
ती भोळ भोळी आहे ती, तिला नको बोल. काय रे
भारी होत आहे. तुला खायचा का? थोडा ठेवलाय.
तुला पण थोडं ठेवलंय बरं का मी.
मी काय म्हणतो, पावडरीला तुला पैसे दिले होते तो पावडरी आणल्या का?
काय
खत आणलं का?
खातोय?
कांद्याला फवारणी करायची औषध आणलं का?
आणायचंय उद्या.
पैसे कुठे? पैसे मी घेऊन येतो, ते पैसे देतो.
त्यानं केलं त्याच्या बायकोच्या साड्या आणल्या ड्राय क्लिनिंग करून, आणि त्यांना कांद्याला खत द्यायला नाही आणलं. या येड्या खताला त्यांना खत दिलं ना घरामध्ये पिझ्झा, हे येड खत, याला चव आली चौकून.
मी आणतो त्या दुकानदाराकडून उधार आणतो.
अरे एक रुपयाचा कामाचा नाही तू. हा? म्हणलं जाऊ द्या महिनाभर सोडून द्या, दोन महिने सोडून द्या, सहा महिने झाला नुसता घरात घरात घुसतो घरात घुसतो. हा? पैसे तुला किती किती पैसे देऊ रे तुला? आजपर्यंत मी एक शब्दाने बोललो नाही. आई माग यांनी ती गाय मेली ना आपली, हा य- याच्या पायी मेली ती, तरी मी म्हणलं जाऊ द्या नवीन जोडी आहे, सुधरल, हा सुधरल, उद्या सुधरल.
हम्म.
हा दरवेळेस क्षणच खवरायला.
शेण खाऊ राहिला म्हणजे ना आज आकंजुल्या पार बिघडून ठेवलं या आऊ ना. हा ही जशी घरामध्ये आली ना तसं पार वाटूळच व्हायला लागले.
अहो आत्या असं काय बोलताय हो?
तिला काही बोलायचं नाही बरं का, तिला काही बोलू
हा हा
मी
नका.
नाही तर मग मायवाल्या माय दोन चार मारितो का मग?
म्हणलो होतो तुला आई, आई मी म्हणलो होतो हिला, ऐकलं नाही माझं.
अहो पण तिचं नवीन लग्न झालं.
एका घरातल्या दोन आम्हाला आम- आमच्या डोक्यातच नव्हतं.
मी म्हणले माय भाशी करून आणते. हा ते यांना ही काशी करून ठेवली.
अगं
हं?
पण हा आमचं प्रेम आहे हा, म्हणून आम्ही लग्न केलंय.
भूमी, तुला माहितीये ना ग मला कामाची सवय नाहीये.
अगं तू रडू नको ना, तू टेन्शन न घेऊ.
पण आई आम्ही करतो ना दोघी मिळून.
तुला काय समजून सांगितलं मी इतक्या टाइम काय मी का काही तो पुढं बाराखडी वाचली ती बोल.
आई बोलते ते बरोबर बोलतीये.
काय?
आता तुझ्या लग्नाला तीन महिने झालेत ना, थोडं हातभर पण तू लावायला पाहिजे ना.
अगं पण तुला माहिती ना मला सवय नाहीये, तर मग तू का नाही समजून घेते?
अगं पण तू आईचे बोलणे खातीस ना,
हे बघा वहिनी, इतके दिवस मी तुम्हाला काही बोललो नाही, तुम्ही माझ्या बायकोला काही बोलू नका. तुम्ही रानात काम करता, किती काळ्या पाडल्या, माझ्या बायकोला पण काळ्या पाडताल तुम्ही.
मग तिने नको का करायला काम?
अरे इथं काय तिला काय पूजाला आणलंय काय?
तू सरक रे मला.
हा
ओ
का रे का रे काय म्हणतो तिला?
मी काम करतो, मी काम करतो तिच्यावरच.
तिला काय म्हणतो? तिला काय म्हणतो?
मला काम सांगा, तिला सांगू नका, मी काम करतो ना.
मोठी भावजाई आईच्या ठिकाणी,
अहो पण तिने पण काम केलं पाहिजे ना.
हे बघा वहिनी, झाडून मी घेतो, झाडून मी घेतो,
मोठी भावजाई आईच्या ठिकाणी राहती.
ए अरे काय झालं काय तुमचं?
पक किती बायकोचा पाय पडे हा.
हं?
हं?
तिला सांगू नका, मी घेतो झाडून.
अरे झालंय काय तुम्हाला?
तिला त्रास देऊ राहिलेत माझ्या बायकोला, ही मार राहिली.
खबर?
तो आता नरड दाबीन मी. तिला मारू राहिले तुला मारू राहिले?
अरे अरे तिला मारलं का?
म्हणजे मी मध
को- कोणा मारलं?
ए परे ओय ए
वाजव वाजव याच्या दोन चार वाजव.
खोटं बोलत खोटं बोलत
इसल्या, अच्छा अंगाव काय जातात तुमच्या बायका चवळतील तुमच्या.
हा? बायकोसाठी बायकोसाठी आईला बायकोसाठी आईला
हा तुम्ही आता लेकराला कुदायला लागले का?
तुम्ही तुम्ही तर गपच बसाव.
मी
बायकोसाठी आईला खोटं
हे सगळं आहे ना
मी
आईला खोटं ठरवायला.
तुझ्यामुळे होतंय.
मी मध्ये आलो म्हणून वाचली ती.
हा?
दे रे इकडे बरं दे.
अगं
आतापर्यंत काम केलं असतं ना तेवढी भांडण नसती झाली.
पण इतके दिवस तूच करत होती ना, मग आता तू अशी का पलटी मारतीये?
अगं पण तू पण हातभार लावायला पाहिजे ना.
अगं मग तू का काही निसती काय आता बोलले असते लय राग येईन तुला बोलले तर. हं?
पण मी नाही तर माझा नवरा करतोय ना काम.
मग तो का काय झोपाय पुरता नवरा पाहिला का काय?
अहो पण ते
ए
हा
ते करतायत ना काम.
अरे काय तोंड सापळा बोलत आहे त्याची?
मग तिनं काम नको करायला का?
झालं काय म्हणजे काय?
हा? अहो ती घरातल्या आमच्या सा- माया साड्या नाही धुत, तुमचे कपडे नाही धुत, भायाचे कपडे धुत नाही, जावाचे कपडे धुत नाही. याच्या जवळ या टोनग्या जवळ दिली त्यांना कप तिना कपडे घालून आखे तिच्या साड्या ड्राय क्लीन करून आणल्या. या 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 ना.
अरे मग तिला सगळी इस्तारीला
दादा ऐका ना
हा?
हे बघा, तुम्हाला
इस्तारीला तुलाच येत का बाक?
दादा,
तुम्हाला जमत नसेल ना, आम्ही आम्ही गावात जातो राहायला.
हे तुझ्यामुळे होतंय सगळं, ऐकलं ना?
कोण?
जरा काम
दादा
आम्ही
करत जा.
ऐका ना, विषय काय माहितीये का, याला
हा, बोल बोल.
आम्ही जातो
याला मी ना आपले कांदे आहेत.
कुक.
गावात.
अरे थांब रे.
दादा तुम्हाला सांगतो ऐका बा, तमाशा व्हायचं कारण एकच आहे, हे आपले कांदे आहे ना, कांद्याची पात किती खराब होऊ राहिली.
हा बोल. हा हा
हा याला औषधाला पैसे दिले म्या, हा याला औषधाच्या पैशाच्या बायकोचे ड्राय क्लीन करून आणल्या साड्या, आणि पिझ्झा घेऊन आला आणि काय मेकअपचं सामान घेऊन आला.
हा.
माझ्या बायकोला मी आजपर्यंत पावडर तरी आणली का? कधी पाहिले का माझ्या बायकोचा?
अ, काय उपयोग आहे का पावडर बायको लावून?
हा
हा प- व्हायला जाणार ते पावडर किती लावलं तरी बायको काय गोरी होणार आहे तुझी?
माझ्या सासू सासऱ्याने सुद्धा तिच्यावर आ- अत्याचार अन्याय करेल माहितीये का? हा तिला तिला रानात पाठवायचे आणि हिला शाळा शिकती शाळा शिकती म्हणून घुसली घर आमचं.
आ, ते फाउंडेशन देऊ नको रे आता, तुला म्हणलो होतो दी म्हणून देऊच नको.
मी अजिबात देणार नाही ते.
नको देऊ.
कशाला व्हायला घालती फाउंडेशन?
हा ना.
तोया काय मांड्या दांड्या बर का,
तुला काय फक्त मेकअप करा आणली का इथं?
हा.
तो बायकोच्या तुला काय मांड्या दांड्या काय चोपडायच्या, पोट पाट सारं चोपडत्या फाउंडेशनना. तू जर फाउंडेशन लावलं तर मग पाय पाच किलोचा आहे ना डबा घेऊन ये, ते व्हाईट सिमेंटचा, आणि रोज लावीत जाय.
तिला काय
हा
त्यापेक्षा
तडे तिला
रिशीना वाघ जराशी रिशीना हिच्यापेक्षा डवळी दिसली पाहिजे.
अगं
अहो सिमेंट
हा
आई
नाही लावत मी, तोंडाला फाउंडेशन लावती.
ब- कावळ्याने किती घासलेलं ना बांगडा नसतो होत. हा
हं?
मोठी वहिनी जरा.
तू लहान आहेस ना, आई ऐक बोलतीये ना ते ऐकत जा जरा.
मी काय ऐकू? तू कशाला
काय म्हणतो?
काय ऐकू म्हणजे सून आहेस तू, ते
त्यांचं ऐकलंस?
मै मै बाय वहिनी वहिनी हे बघा मी तुम्हाला
माहेर होत, हे सासर आहे आता. तुम्ही बोलू नका भाऊजी.
अगं तू माझी बहीण का वैरी आहे?
अगं बहीण आहे इथे, बहीण नाही मी तुझी जाऊ आहे.
बाई सकाळी तर मला लय बोलत होती की माझी बहीण आहे आणि मी समजून घेईन.
तसंच असतंय.
किती समजून घ्यायचं, तीन महिने झाले समजून तर घेतीये.
अगं मग तो तीन महिन्यापासून जसा रंग दाखवला तसा तिने तुला तीन मिनिटात रंग दाखवला बघ. हम्म.
तिने रंग नाही दाखवला आत्या, तुम्ही रंग दाखवलाय.
मेरी कामी नाही कोणाला काही शिकवायला, मग आता नावच घेऊ नको.
हा हा मला माहिती ना.
हा मी तो नाव हागते का, हागते का तो नाव?
हा हा पण नका.
सकाळपासून तीन महिन्यापासून मी तो जाळ केला, तो तोंडा का पाहत नाही मी.
हम्म.
हा
आई सुने ती असं एवढं बी एवढं असं नको बोलू.
नाही नाही मला पटत नाही, यांना मी इकडे राहूनच देणार नाही.
हे बाय
नाही नाही आम्हालाच नाही राहायचं.
अगे आता ती पोराचीच बायको आहे, ही पोराचीच बायको आहे.
आम्ही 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 घर सोडून चाललो.
ए बाई कुठं चालला?
चल ग,
ए गादाड्या, अरे कुठं जातो?
ऐ ऐ
तुला रुपये कामाची अक्कल नाही बाहेर, तू कुठं चालला त्या पोरीला घेऊन?
रोज
आम्ही
हा?
रोज तो काय करीन, लोकांच्या आहे ना कबाशा धुईन आणि तिला पिझ्झा खाऊ घालीन.
कुठं राहू? हा.
मला पाहू दे पिझ्झा नि कवर पोसा त्या तुम्ही, मला पाहू देच.
पिझ्झा खाऊ दिवस निघतील का?
हा
अहो मामा तुम्हाला माहिती आहे का सगळं ओके चाललेलं आहे. ही पण माझ्या साईडनेच होती, पण या आत्यांनी ना तिचे कान भरले, तुम्हाला माहिती
सगळं ओके चाललेलं आहे, सगळं जाऊ बाई काम करून घेती. आपल्याला मोरीत दोन दोन तास आंघोळीला गरम पाणी लागत, आपल्याला मोरी घासायची जीवावर येती, फक्त फाउंडेशन लावायचं, माक पान पान फुलवा. हा आणि हाता पक्का बैल करून ठेवला हा.
मला कळतच नाही नेमकं तुमचा प्रॉब्लेम काय. माझ्या मेकअपचा प्रॉब्लेम आहे.
तू आहे ना आईला बोलू नको, आई जे बोलते ते बरोबर बोलते, ऐकत जायचं.
तू मला काय बोलूच नको.
बास झालं आता तुझं.
जरा आवाजाव घालून बोल, जावे तुई वाली.
हा बहीण आहे ती माझी, मी माझं भाऊ.
हा ते लाड तिकडं बहिणे बरे आले बहिणीचा इड कोणचा सूड उगवायला आले काय माहिती. रात्रंदिवसाची तिलाच उभी केलं इड काठीवाणी काम करायला.
मग हाय तिला सवय, ती अशी मग गावठीच आहे.
मग तुला कशाची सवय होती?
अगं गावठी मग मला जीव नाहीये का?
हम्म तुला असे
सगळं काम मीच, चपात्या मी करायचे, भाजी मीच करायचं, झाडून मी, संडास मीच धुवायचं, सगळं मीच करू.
पण काय काय सुरेश बाई, तुला मी आम्ही म्हणलो होतो ना, तुझी बहीण आणू नको आपल्या घरात करू.
पाहिलं नाही इतक्यात काय बोलली?
हा.
म्हणजे मला आवडली म्हणून मी तिला आणलं.
हा म्हणजे मोरी घासायला लावले तर मोरी घशीत नाही. हा म्हणजे तुम्ही हागायचं आणि तिनं तो संडास धुवायचं, ते काय तिडही तो फाउंडेशन लावेल राहता का काय? का रे बोल ना तू टाग्या बोल.
आई तमाशा नको.
तिडे सुद्धा फाउंडेशन लावेल राहता का? हिच्याच्यानी धुणं होत नाही, तू दूध जाय ना मग संडास. कुशाल जावाला म्हणती तुम्ही संडास दूध जा.
अहो टॉयलेट धुवत जा म्हणजे टॉयलेट.
हा काय वागतीन काय बोलती.
अय, आता काय करायचं सांगा बर का,
दादा
हा
काय करायचं सांगा. आम्ही घरात राहू का नको?
अरे
पण भाऊजी तुम्ही आईला का बोलताय? तुम्ही तुमच्या बायकोला बोला ना.
तिला बोलू शकत नाही मी,
का
हा नवरा आहे
कारण
हा तो कस काय बोल,
माझा तो.
नवरा म्हणजे लग्न केलंय
तो बायकोचा पाय पडे झालाय ना आता, तो कस काय बोलाय आता
हा
आता जर बोललो तर ती मला राहून नाही देणार इथं.
बायकोला? हा ना?
ती मला रात्री हाणीन मग.
मग तिने काम नाही केलं पाहिजे का घरातलं?
मग आमच्या काय झोप? हा
झोप नाही येत मला तिच्याशिवाय.
नाही बया इथून माग तीच होती का तुला
आता लग्न झाल्यापासून करमत नाही मला.
सवय झाली का तुला?
हम्म.
तिच्यावाली? त्याच्यामुळे तिच्या फाउंडेशननाच हा गोरावर सुटलं हाय ना बाई.
हम्म.
दादा हे काय मिटवायचं मिटवा, नाही तर एक काम करा, अं, दे यांना वेगळं काढून.
आता वेगळा कुठं काढून देतो? अरे भाऊ, एका घरातल्या बहिणी करून आणले आपल्याला पो दोन्ही पोरायला. अरे मी काय वागलो, ग- तू आई काय वागली? हा, आमचं नाव आहे गावामध्ये.
अहो मामा,
आता म्हणशील पोराला बायको करून नाही आणली तर अं, एका घरातल्या दोन बहिणी करून आणि लगेच वाईली काढून दिले म्हणजे मा नाव घालवायचं का?
काय नाही आपलं नाव जाणार नाही, गाव जाणार नाही, सारी खापर हंडी ना या पोरीवर फिर फुटणार आहे गावकऱ्यांची
आम्ही सेपरेट राहतो, सेपरेट इथंच राहतो, सेपरेट राहतो.
या आत्या मुद्दाम करतात हो मामा, तुम्हाला माहित नाहीये.
बी. हा
हे ना बरंच हिचे कान भरवत असतात.
मला चालणार नाही काम करायचं काम.
आ- अगं पण ते बोलतात ते बरोबर बोलतात, त्यांना काय चुकतात ते?
मला पण नाही चालणार इथं थांबायला.
हा किती शापारलाय कसा मावा हात करू करू बोलतो. घ्या पाहून, पक्का बायकोचा बैल झालाय हा.
काय तुला काय आई ब- बाप कळत का नाही तुला? हा का बायको झाली म्हणजे लगेच बिफारला का काय?
पहिल्यापासून तुमचा लाडाचा फोड ना, तुम्ही तुम्ही लाडावला खरा तुम्ही.
बरोबरचा भाऊ कसा वागत याचं काही कळत नाही का तुला? हा.
मला ना मला खूप टेन्शन येऊ राहिलं आता. टेन्शन ह्या गोष्टीच येऊ राहिलं का मला अपेक्षा नव्हती का या असं आपल्या घरामध्ये वाद होतील, लोकायला हसू होईल. मला असं स्वप्नात सुद्धा पाहिलं नव्हतं मी. पण एक मला भविष्यवाणी कळेल होती ती म्हणजे कशाची माहितीये का? मी बोललो होतो एका घरातल्या दोन नको.
माय भाषी जर करून आणली असती तर माय भाषीने हे दिवस दाखवले नसते आणि हिना काशी दाखवली अशी चवना दव.
हा,
हिच्या गोऱ्या कातड्याला भाळला ना हा, यांना
हा
मी नाही काशी दाखवली आत्या, तुम्हीच काशी केली
कधी पोरीच पाहिलं नव्हत्या.
बरं झालं नाही केली ती, तिचे चार लफडे होते माहितीये का?
त्याचा काही दोष नाही आई.
कोणाचे?
तुमच्या भाचीचे.
हा
मग ही का तो माग लप बिगर लपडेची आली का?
खरं प्रेम होतं आमचं, लफडं नव्हतं, प्रेम होतं.
आणि मग
बया हा तिचे चार लपडे होते.
हा हा
हा का? अरे तुला अंडरपॅन्ट नव्हती घालायला तर मामा कोण आणायचे एवढं ध्यानात घे.
म्हणजे काय ब- त्या बायकोनं काय अंडरपेटी दिली असते काय आणून मला?
हा मग मी तेच म्हणते,
अरे मामानी मामानी हे घरावरचे पत्राडे दिले नसते, ते पत्राडे सुद्धा नसते आपल्या घरावर.
झोपले कुठं असते आता? गंज मिटक्या मारून झोपतो, झोपले कुठं असते? पत्रेच नव्हती.
हं?
कुठं झोपला असतो आम्ही.
हा चांदण्या पात का?
तो बी त्याला त्याला बिचारायला मा पप्पानी त्याला आशेवर ठेवलं, दूर करू करू म्हणून घर सुधरून घेतलं त्याच्याकडून आणि त्याच्या त्याला पालथ पाडलं माहितीये का?
हा
ओ मला ना आता काय माहित नाही, मला ना लय वैताग आलाय.
नातेवाईकाला, आमच्या नातेवाईकाला वाईट झालो मी.
तुम्ही का बस सगळे?
हा, सगळ्या घराचं आमच्या दार दाराला इथं उमरा चढती नाही ते.
जाय
चला आपण जाऊ घर सोडून. माझी ना लय तुमच्या आई बापांनी इज्जत काढली, माझी बहीण पण अं, बहीण बोलायच्या लायकीचीच नाहीये. चला.
माझी नाही.
अगं बाया तू तरी लायकीची आहे.
अरे अरे चालले कुठं तुम्ही?
आम्ही चाललो गावात राहायला.
हा
म्हणजे काही डोकं फिरलं नाही तो?
हा, आम्ही आम्ही घेतो तिथं एखादा रूम वगैरे राहायला आणि तिथं राहतो.
खुशाल जाय बाबा पहिल्या गाडीनं.
अय अय आवदाचे, अरे शांत राहते का तू? नाही तर ठाक्यात नीट करेल तुला आता.
तुम्ही पहिल्यापासून मला दाबून ठेवलं.
त्याच्या आवदाच जरूरचे का ते?
तुम्ही मला दाबून ठेवलं.
हा एक झालं, दोन झाले. हा
जाऊ का मग?
मिटवा तुमच्या पद्धतीने काय मिटवायचं, आपण तर बोलणारच नाही मध्ये मध्ये.
हा बाय मी तिथं तो आणि नको खाली जाऊ मध्ये.
हा.
जाय घरात होय.
जाऊ का आम्ही?
ए तो अशा कुठे चालला? हा मग
कुठं म्हणजे आम्हाला नाही इथं जमणार राहायला.
हा
ये बघ, तुला एकच सांगतो, तो फक्त शेतातलं काम पाहायचे, ते घराच्या घरात पाहतील काय करायचे. जर इकडे तिकडे जर इंटान दिसला ना मग पाय मला. हा स्वतः कष्ट करायचे, कमाई काढायची.
मग तुम्ही आत्यांना सांगा मला काय बोलत नका जाऊ.
आणि या बा मी काय म्हणतो, हा हा- हा बिटर तो कुठं माहितीये का?
हा
डिझेलचे डिझेल आणायला लावला का डिझेलच्या डिझेलचा फाळका मारितो. याला पावडर आणायला लावले, औषध आणायला लावले, फाळका मारितो. मेडिकल मध्ये जातो, फाळका मारितो. आणि त्या पैशाचा पिझ्झा बर्गर ह्या आण ते आण या अशा गोष्टी आणतो. हे जर असं असेल ना, याला पैसे लागत तर यांनी मागून घ्यावा.
का रे फाळके का कोणा करतात मारी तू?
बाकी नाही,
फाळके कोणा करतात मारी?
तिला लागत खायला काही ना काही.
कोणला?
मागून घे.
हिला जा.
आमच्या माग माग ना. हा
मग तुम्ही देणार का उद्यापासून मला पैसे?
आणि मग
हा.
ठीक आहे मग उद्या.
दोघीला देईल, एक केलंस का?
अगं पण घरात भाकरी भाजी भाजी होतेच ना.
मला नाही आवडत इथलं जेवण अजिबातच.
तुला ना तुला सांगितलं होतं मी.
अहो पण यात माझी काय चूक आहे आता?
कोणाची? तुझी चूक आहे. तोच लावून धरलो तर मला किती दिवस सांगितलं नाही, लपून ठेवलं होता हे.
अहो मला वाटलं सुधरेल आज ना उद्या, तीन महिने झालेत लग्न होऊन, करेल करेल, ह्याने मी बोलत नाही त्याला.
तुला माहितीये का ती एवढी भारी गाडी का बरं नाही घेतली आपण, माहितीये का? हा फॉर्च्युनर का बरं नाही घेतली माहितीये का तुला? हा तिचा मेंटेनन्स झापवणार नाही आपल्याला म्हणून घेतली नाही. तसं हिचा मेंटेनन्स झापू राहिला का आपल्याला आता?
मी माझं झेपितोय.
ऐकलं ना,
तू ड्रायव्हर नाही
काय करतो तू?
तुझ्यामुळे मला बोलतात
जाय तिकडे.
बर का?
ते.
गाडी मग ये, मी माझं बघन मेंटेनन्स कसा झापायचा. तू ड्रायव्हर नाही का गाडी?
अरे भांडू नको रे.
हा चल रे.
हे बघा व्यवस्थित राह, काम धंदा कर.
हा हे बघा मी काम करतो रानातलं, पण हिला जेवढं जमल तेवढंच काम करीन त्या.
हा हा जेवढं लागेल तेवढं करू दे घराच्या घरात.
हा तिला जास्त बोलायचं नाही कुणी.
हा मी पाहिल.
मामा, उद्यापासून तुम्ही द्या मला पैसे.
मी
हा तुला काय लागेल ते माग मागत आहे बाई. हा, याच्यात काही मागू नको.
नाही, तू टेन्शन न घेऊ.
वाईली बिली अजिबात राहायचं नाही.
मी रानातले सगळे काम करतो.
हा जाय घरामध्ये, जेवण बिवणं करा.
तर ते पिझ्झा गार होईल आपलं.
यायला.